नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला 3 कारली घेतलेली आहे, त्याच्यापासून छान भन्नाट रेसिपी बनवायची आहे. कडू न लागता आणि पाण्याचा थेंबही न वापरता आपण रेसिपी बनवणार आहे. अगदी कशीही बनवा कारली, पण ही अगदी वेगळा प्रकार आहे. तुम्ही कधी पाहिली नसेल आणि पाहिली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपण घेणार आहोत 3 कारली मी घेतलेली आहेत. कारल्याची रेसिपी भरून कारली करतात, फोडी करून करतात, परत उकडून करतात, पण आपल्याला उकडायचं नाही किंवा काही असं नाही, तरीसुद्धा रसरशीत असं कारलं करून घ्यायचं आहे. आपण पिळूनसुद्धा काढणार नाही पाणी, तरीसुद्धा कडू लागणार नाही असं कारल्याचं पासून रेसिपी बनवायची आहे. आपण कारली आता स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्या फोडी करायच्या आहेत. फोडी अशा पातळ पातळ करायच्या आहेत, जास्त जाड करायच्या नाही. मैत्रिणींनो, कारल्यामधल्या बियासुद्धा आपल्याला काढायच्या नाही, तरीसुद्धा आपलं कारलं कडू होणार नाही, कारण कारलं कोवळी आहेत, असे निबार बिया नाहीत, कोवळ्याच बिया आहेत, म्हणून आपल्याला बिया अजिबात काढायचं नाही आतला गर. आता आपण सगळी कारली कापून घेतल्यानंतर पुढची कृती काय करायची आहे आणि कशी करायची आहे. आता कारली कापून झालेली आहे, ताटात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे थोडंसं आणि हळदही घालून ठेवायची आहे आणि छान सगळीकडे लावून आपल्याला 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायची आहे. फक्त असं ठेवून द्यायचं आहे, आपल्याला पिळून पाणी काढायचं नाही, असंच ठेवायचं आहे. फक्त मीठ आणि हळद मुरवत ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, कारली कडू तर होणारच नाही, पण अशी रसरशीत भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकणार असं कारलं बनवायचं आहे. आता मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला उभे आणि मोठे मोठे असे कापून घ्यायचे आहेत. टॅमॅटोही एक घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला बारीक कापायचा नाही. एका टॅमॅटोच्या 4-5च फोडी करून घ्यायच्या आहेत, अशा मोठ्या मोठ्या चकत्या करायच्या आहेत. त्या कशाला करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल.
कसं कारलं बनवायचं आहे. आता कुकर ठेवून घेतलेला आहे छोटासा, त्याच्यात आपल्याला चमचाभरच तेल टाकायचं आहे, तेल जास्त टाकायचं नाही. आता तेल घातल्यानंतर गरम व्हायला पाहिजे थोडंसं तेल, म्हणजे मोहरी टाकल्यानंतर जिरं टाकल्यानंतर छान तडतडतं आणि फोडणी तर करायचीच आहे, पण आपल्याला अजिबात हलवायचं नाही. फक्त आपल्याला कुकरमध्ये पहिलं टॅमॅटो घालायचा आहे, त्याच्यावरून आपल्याला कांदा घालायचा आहे आणि आपण मीठ आणि हळद लावलेल्या कारल्याच्या चकत्या अशा वरच्यावरच ठेवून द्यायच्या आहेत. अजिबात याला हलवायचं नाही, फक्त आपण ठेवायचं आहे आणि कुकर बंद करून घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, एकच शिट्टी काढायची आहे, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही. आपलं कारलं जळणारसुद्धा नाही आणि छान असं रसरशीत पाणी सुटणार आहे. मैत्रिणींनो, पाणी का सुटणार आहे? आपण टॅमॅटो असा परतला नाही म्हणून त्याला छान पाणी सुटतं मीठ घातल्यानंतर. आता मी खोबरं घेतलेलं आहे कापून आणि आल्याचा तुकडा आहे, 2-4 5-6 आहेत लसणाच्या कळ्या, ते सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याचं थोडं वाटण करायचं आहे आपल्याला. आता एक शिट्टी झालेली आहे, आपण कारलं शिजलं का पाहू. अगदी पटकन शिजतं कारलं आणि कडूही होत नाही. आता आपण हलवून घ्यायचं आहे. पहा, छान रसरशीत झालेलं आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आपण पाणी न घालता त्याच्यात पाणी झालेलं आहे. याचा अर्थ आपण टॅमॅटो आणि मीठ घातलं होतं त्याचं पाणी झालेलं आहे. मैत्रिणींनो, नक्कीच असं करून पहा, अजिबात कडू होत नाही कारलं. आता आपण एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये परत थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि आपले मसाले परतायचे म्हणून तेल घालायचे आहे. आता आपण खोबरं आणि लसूण, आलं, कोथिंबीर याचं वाटण केलं होतं थोडंसं, ते घालून घ्यायचं आहे. जास्त खोबरं घालायचं नाही, थोडंच घालायचं आहे आणि छान तेलावरती परतून घ्यायचं आहे हे वाटण. आपलं कच्चं वाटण होतं म्हणून थोडंसं तेलावरती परतल्यानंतर छान सुगंध सुटतो आणि त्याला तेलही छान सुटतं. आता मिक्सरमधलं सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि ते परतायचं आहे. परतून झाल्यानंतर आपल्याला अजून एक जिन्नस घालायचं आहे, ते म्हणजे आपलं मसाले. मसाले घरगुतीच घालायचे आहेत. पहा काय काय घालणार आहे मी. आधी घालणार आहे आपला घरगुती मसाला, सगळं आपल्या त्याच्यामध्ये असतं, गरम मसाला वगैरे, तो मसाला घालणार आहे. आणि थोडासा मी लाल तिखट पण घालणार आहे आणि हळदही थोडीशीच घालायची आहे, कारण आपण हळद आधी लावून ठेवली होती, त्याच्यामुळे जास्त हळद आता घातली नाही तरीसुद्धा चालेल. आता मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मीठ आपल्या मसाल्याच्या अंदाजाने घालायचं आहे. आपण आधीसुद्धा कारल्याला मीठ लावून ठेवलं होतं, म्हणून आपल्या अंदाजाने नक्कीच मीठ घाला, नाहीतर खारट होईल. आता शेंगदाण्याचा कूटही घालून घेणार आहे आपण थोडासा. मी भाजून घेतलेले शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे, मोठा मोठा दाणे असे, जास्त बारीक केलेले नाही. तो सुद्धा 3 चमचेभर घालून घ्यायचा आहे. 3 चमचे म्हणजे छोटेच आहे, आपण पोहे खातो ते चमचे आहेत. जास्त मोठा चमचा घेतला तर 1 चमचा पुरेसा आहे. आता ते सुद्धा आपल्या तेलावरती परतून घेतलेलं आहे आणि मसाला आपला छान तयार झालेला आहे. आता आपण कुकर खोलून घेतलेली तेच कारलं, टॅमॅटो आणि कांदा हे सगळं त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि रसरशीत आपलं कारलं होतं. पहा, छान सगळा मिक्स करायचा आहे मसाला. आणि हे कारलं तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा हे कारलं अगदी अप्रतिम झालेलं आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच एक लाईक करा, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, मी तुम्हाला थंबनेलला एक वाटी दाखवली ती वाटीमध्ये आहे भिजत घातलेले आपले कोकम. कोकमसुद्धा आपल्याला त्याच्यामधून घालायचे आहेत तुकडे करून आणि छान कोकमाचा असा आंबट जरासा चव येते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कारलं आपलं कडू तर लागतच नाही, पण छान स्वादही मस्त अप्रतिम येतो. आता छान हलवून घेतलेला आहे आणि कोकमाचाही स्वाद त्याच्यात लागणार आहे. झालेला आहे मैत्रिणींनो, आपण आता वाढून घेणार आहे हे कारलं. भारी पाण्याचा थेंबही आपण वापरलेला नसल्यामुळे कारलं कडू पण होत नाही आणि छान अप्रतिम चवीला लागतं. आता वाढून घेऊ आणि भाकरीसोबत खायला ताव मारू. नक्कीच करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आवडला असला तर मैत्रिणींनासुद्धा शेअर करून आपले कमेंट करायला सांगा जर कारल्याची रेसिपी आवडली तर. मैत्रिणींनो, तुमचं हे घरचंच चॅनल आहे असं समजून मला तुम्ही सांगू शकता. याच्यात काही बदल करायचा असला तरीसुद्धा सांगा, नक्कीच मी करेल. आणि कारलं करून पहा, अजिबात कडू तर लागणार नाही, पण पाण्याचा थेंब न वापरता रसरशीत कारलं करून पहा.
आणि छान भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकणार. डायबिटीसवाल्यांसाठी तर खरीच मेजवानी आहे. रक्तदाबही कमी करतं, डायबिटीससुद्धा कमी होतं ह्या कारल्याने. असं हे कारलं बहुगुणी नक्कीच करून पहा. Bye bye. आता मी सांगते स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटर. नक्कीच भेट द्या. तुमच्या मनातली शंका आणि समाधान नक्कीच होईल. विरार वेस्ट स्टेशनजवळ. बाय बाय मैत्रिणो.